Good morning friends, my project name is mathematics. विद्यार्थी मित्रांनो, गणित विषय म्हटला म्हणजे सर्वांचा न आवडता विषय. गणित विषयाचे नाव ऐकून सर्वांना कंटाळा येतो. म्हणून मनोरंजनातून त्यामधील संकल्पना समजून घेतले तर न आवडता विषयसुद्धा आवडता होण्यास वेळ लाग लागणार नाही. म्हणून मी यावर्षी विज्ञान प्रदर्शनात गणितीय संबोध हा विषय घेतला आहे. गणितातील गणितातील विविध संकल्पना जसे कोन, त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन अशा जॉमेट्रिकल कन्सेप्ट समजून घेण्यासाठी हे शैक्षणिक साहित्य तयार केले आहे. आता आपण बघत आहे कोनाचे प्रकार. ॲक्यूट अँगल, ज्या कोनाचे माप झिरो टू नाईंटी या दरम्यानात असते त्या कोनाला ॲक्यूट अँगल असे म्हणतात. राईट अँगल, ज्या कोनाचे माप झिरो सॉरी नाईंटी डिग्री असते त्या कोनाला राईट अँगल असे म्हणतो. ज्या कोनाला ज्या कोनाचे माप zero to one hundred eighty degree अस दरम्यानात असते त्या कोनाला ऑब्ट्यूज अँगल असे म्हणतो. स्ट्रेट अँगल, ज्या कोनाचे माप वन हंड्रेड एटी डिग्री असते त्या मापाला स्ट्रेट लाईन स्ट्रेट अँगल असे म्हणतो. ज्या कोनाचे माप वन हंड्रेड एटी ते वन थ थ्री सिक्स्टी या दरम्यानात असते त्या कोनाला रिफ्लेक्स अँगल असे म्हणतो. आपण आता बघत आहोत आकार. हा आहे ट्रायंगल. ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. हा आहे स्क्वेअर. स्क्वेअर म्हणजे चौकोन. हा आहे रेक्टँगल. रेक्टँगल म्हणजे आयत. हा आहे पेंटागॉन. पेंटागॉन म्हणजे पंचकोन. हा आहे हॅक्झागॉन. हॅक्झागॉन म्हणजे षटकोन. आता आपण प्रकल्पना प्रकल्पाचे फायदे बघूया. पहिलं, विद्यार्थ्यांनी अभ्यासात रुची वाढवणे. दुसरं, कोन ही संकल्पना जाणून घेणे. तिसरं, चौकोन ही संकल्पना जाणून घेणे. पाचवं, चौकोनाचे विविध प्रकार जाणून घेणे. पाचवं, गणित शिक्षकांना शैक्षणिक साहित्याचा उपयोग करता येतो.